पहिला चेंडू, पहिलं षटक, पहिला चेंडू राकेश पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना विदेशाला आणि या वाईड बॉल. अतिरिक्त धावसंख्येने संघाचं खातं खोललं जात आहे. धावसंख्या होते ती 1. पुन्हा एकदा हा डेड बॉल, पंचांकडून डेड बॉलचा इशारा. पुन्हा एकदा पुढील चेंडू राकेश याचा आणि हा सुंदर असा कुटावला चेंडू आणि चेंडू होतो एक धावेसाठी डिक्लेअर. पुढील चेंडू
नको रे बाबा, तू लाव त्याला फोन.
आणि या वाईड बॉलचा इशारा पंचांकडून. संघाची वाढती धावसंख्या होते ती 3. राकेश विदेशाला, राकेश विदेश आणि हा सुंदर असा चेंडू राकेश याच्याकडून सुंदर अशी गोलंदाजी. पुढील चेंडू राकेश याला, राकेश याचा विदेश याला सुंदर असा बॉल आणि पंचांकडून वाईड बॉलचा इशारा. अतिरिक्त धावसंख्येचे भर, धावसंख्या होते ती 4. पुढील चेंडू पुन्हा पहिलं षटक चालू. पुन्हा एकदा धावसंख्येत भर होते ती धावसंख्या होते ती 6. पुन्हा एकदा वाईट बॉल, थोडीशी स्वेर अशी गोलंदाजी होते. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 7. No ball, out of pitch ball Rakesh याचा. पंचांकडून नो बॉलचा इशारा. पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्या, अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्या होती ती 9. 2 बॉल आणि हा सुंदर असा चेंडू फलंदाजाला काहीसा न समजलेला. 3 बॉल 9 धावा. पुढील चेंडू सुंदर असा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. 4 चेंडू 9 धावा. सुंदर अशी गोलंदाजी.
पुन्हा एकदा व्हाईट बॉल, अतिरिक्त धावसंख्या. पंच विवेक निंगावले यांच्याकडून व्हाईट बॉलचा इशारा.
आवाज दोन पडले.
संघाची धावसंख्या होती ती 10.
मला ते 8 एक वाईट टाकला ना तुम्ही.
पहिलं षटक चालू आहे. संघाची धावसंख्या होते 10. पुढील चेंडू राकेश याचा, विदेशी आला आणि पुन्हा व्हाईट बॉलचा इशारा पंचांकडून.
मस्त करतो.
अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर.
बदनाम केला नाही तुम्ही.
सुरेख असा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. संकेत आला. सुंदर असा फटका आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय कुमजाई फुणगूस संघाकडून. एका षटका अखेरीस कुमजाई कातळवाडी संघाची धावसंख्या होते 11, 1 बाद 11.
सूरज 4 बसव.
संघाचं दुसरं आणि वैयक्तिक कोट्यातलं पहिलं षटक घेऊन येतो तो सार्थक. पहिल्या षटकामध्ये फक्त एक धावा बॅटने निघाली, बाकी 10 अतिरिक्त धावसंख्या होत्या. दुसरं षटक सार्थक आणि या नो बॉलचा इशारा आणि 4 धावा. सुंदर अशी फलंदाजी संकेताकडून. सॉरी,
त्यामुळे असे काही हालत नाही.
5 धावा. सूरज फलंदाज, सुंदर अशी फलंदाजी करतो तो सूरज आपल्या संघासाठी. तेवढी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते सार्थकाच्याकडून. आणि पुन्हा एकदा नो बॉल आणि 4 धावा. सुंदर अशी फलंदाजी सूरज याची. पुन्हा एकदा 5 अतिरिक्त धावसंख्या.
हॅलो,
पुढील चेंडू, सुंदर असा चेंडू आणि जातो सीमारेषा पार.
हा बोल.
पुन्हा एकदा नो बॉल.
ए इकडं आहे, कुठं माहिती आहे काय?
पंचांकडून नो बॉलचा इशारा.
फुणगुसातून वर गेलास ना, फुणगुसातून वर, हा फुणगुसातून वर गेलास ना, रोड चाललास ना चढाव की त्या सरळ जायचं.
सुरेख अशी फलंदाजी आणि आज 4 धावा. खूप सुंदर अशी फलंदाजी करतोय तो कुमजाई कातळवाडी संघाचा फलंदाज सूरज.
एक पहिली कमानी लागते सीतावाडी म्हणून वरतून, त्या रोडनी सरळ आतमध्ये विचारलंच ना कोणाला तरी सांगतील.
सलग 4 धावा, 4 चौकार
भगवाचे शेत. अरे आम्ही इथं पंचवीस गेलो, आम्ही काल होतो तिथं,
आणि चेंडू जातो डी मध्ये 1 धावेसाठी.
आम्ही गेलो तिथं माहिती.
संघाची वाढती धावसंख्या होती ती 27.
हा फुणगुसात जा आणि तिथं वरती जायचं सरळ.
दुसरं षटक चालू. सार्थक, सुंदर असा चेंडू होता.
हा का
डावखुरा फलंदाज सार्थक आणि सार्थक पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना पुढील चेंडू आणि हा वाईड बॉल.
बोल. तिकडचे जा. थांब, मी तुला हेच पाठवतो.
पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्या, धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते 28.
लागत नाही तिकडं, थांब.
दुसरं षटक चालू, धावसंख्या 28.
तिकडचं लागत नाही तर तिकडचं कसं लागल? हॅलो, मी काय बोलतो, घे जा तू, घेणार एक ग्रामपंचायत ओपन गट आहे.
आणि हा चेंडू जातोय एक धावेसाठी डिक्लेअर. संघाची धावसंख्या 2 षटकाअखेरीस 29.
किती वाजतील तरी पण?
बॉल पंचाच्या उजव्या बाजूने मारा करताना प्रसाद आणि हा वाईड बॉल. पहिला चेंडू वाईड. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर.
एक बॉल टाकला.
धावसंख्या 29. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना गोलंदाज आणि सुंदर असा तटवलेला चेंडू आणि सुरेख असा फटका 4 धावेसाठी कुमजाई कातळवाडी संघाकडून. धावसंख्या 33.
अरे आता ताण नाही आलं तर
पुन्हा एकदा आणि हा वाईड बॉल. अतिरिक्त धावसंख्या, धावसंख्या होती ती 34.
टाकी पहिले टाकी खाली
थोडीशी स्वैर अशी गोलंदाजी.
आरशात नाही टाकलं ना मशेदी आपल्या आरशात नाही, आपल्या आरशात वरती टाकला ना
पुढील चेंडू, सुंदर असा चेंडू आणि चेंडू जातो एक धावेसाठी.
तो
संघाची वाढती धावसंख्या 36.
मोठ्या आरशात चार आरशात
तिसरं षटक चालू.
त्याने इथे मला मदत.
हॅलो.
सुंदर असा चेंडू, खूप चांगली अशी गोलंदाजी करतोय
अरे मी काय बोलतो, मॅचच्या इकडे गेलायस? अरे एक टीम येणार होती रे आरवलीतली.
आपल्या संघासाठी.
आरवलीतले. नाही, श्रेयानी नाही.
पुन्हा एकदा सुरेख चेंडू, तेवढा सुरेख फटका आणि एक धावेसाठी संघाची धावसंख्या
ते सुन्यान. ते 1 वाजेपर्यंत येतील बोलतायत, घेणार आहेत काय?
37.
होय, नक्की येणार आहेत, त्यांनी विचारा सांग. हा.
नो बॉल आणि एक डिक्लेअर, 2 धावा.
हा, पाठव पाठव, लागल ना पण.
अतिरिक्त धावसंख्या.
हा, ठीक आहे ठीक आहे. नाही रे, पोरं आहेत रे.
पंचांकडून नो बॉलचा इशारा, पंच विवेक.
मॅच ते बोलतात कुठं मॅच.
पुढील चेंडू, सुंदर असा सुरेख असा फटका आणि चेंडू जातोय सीमा रेखा पार 4 धावेसाठी.
ए राज, कॅट कुठं आहे कॅट? पत्ते. हा.
संघाची वाढती धावसंख्या होते 44 कुमजाई कातळवाडी संघाची.
ये बघ, पत्ते दे. दे पत्ते. आणि येतो.
पुढील चेंडू, सुंदर असा पुन्हा एकदा सुरेख असा फटका.
सगळे.
धावसंख्येमध्ये हाणामारी षटक शेवटचं. सुंदर असं सटकलेला चेंडू आणि चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या होती ती 49. सुंदर अशी गोलंदाजी सार्थक याची. सुरेख असा फटका आणि ते तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण.
आणि वाईट बॉल. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव. 50 संघाची धावसंख्या होते 50. सुरेख असा फटका आणि चेंडू जातो सीमा रेखा पार. 4 धावेसाठी संघाची वाढती धावसंख्या होते ती 54. कुमजाई कातळवाडी संघाची. पुन्हा एकदा सार्थक, सुरेख असा फटका आणि पुन्हा एकदा 4 धावा. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते ती 58. शेवटचा हाणामारीचं षटक. पुढील चेंडू, पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्या. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या 59. पुढील चेंडू सार्थक याचा वाईड बॉल. सुरेख असा फटका आणि खूप चांगली अशी फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. संघाची धावसंख्या होते ती 64. कुमजाई कातळवाडी संघाची खूप चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा सुरेख असा फटका होता आणि ते फलंदाज धाव राकेश. पहिला चेंडू सूर्य याचा, राकेश याला पंचांच्या उजव्या बाजूने मारायचा. पुन्हा सूर्य, सुरेख असा चेंडू आणि चेंडू एक धावेसाठी. संघाचं खाता खुलतो एक धावाने. एक बॉल एक रन. पुढील चेंडू, सुरेख असा बॉल बट वाईड. पुढील चेंडू हा नो बॉलचा इशारा पंचांकडून. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते ती 4. पुढील चेंडू, सुरेख असा चेंडू आणि तेवढा चांगला फटका आणि चेंडू जातो एक धावेसाठी डिक्लेअर. धावसंख्येमध्ये भर. पुढील चेंडू सूर्या, सुरेख असा फटका आणि चेंडू जातो सीमा रेखा पार. 4 धावे आणि संघाची वाढती धावसंख्या होते 9. राकेश याची पुन्हा एकदा सूर्या, सुंदर असा फटका आणि तेवढीच चांगलं क्षेत्ररक्षण कातळवाडी संघाकडून. पुढील बॉल, सुंदर असा चेंडू बट व्हाईट बॉल. पंचांकडून व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते ती 10. सूरज पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना सुंदर असा फटका आणि चांगलं क्षेत्ररक्षण.
अरे इझी.
चेंडू निर्धाव जातोय. पुढील चेंडू सूरज आणि हा व्हाईट बॉल खूप क्लोज होता. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या 11.
एक थ्रो.
पहिलं षटक चालू. 11 धावा. एका ते घेऊन येतोय प्रतीक आणि हा अतिरिक्त धावसंख्या नो बॉल. धावसंख्या होते ती 12. सुंदर असा फटका आणि सुरेख 4 धावेसाठी धाव संख्येमध्ये भर. धाव संख्या सॉरी 1 धावा. धावसंख्या होते ती 13.
हा चालेल, पकडे.
सुंदर असा फटका आणि चेंडू जातो 4 धावेसाठी.
तू पकड ना.
धावसंख्या 17. धावसंख्येमध्ये भर.
ए ऋषा, लेझी राहू नको, तुला पण होता बॉल. ठीक आहे, चल.
पुन्हा एकदा प्रतीक.
Out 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 out.
सुंदर अशी गोलंदाजी, तेवढंच चांगलं.
शाबाश.
पुढील चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी. पुन्हा एकदा काय सांगणार समजलेला चेंडू फलंदाजाला. खूप चांगलं असं गोलंदाजीचे प्रदर्शन पाहायला मिळतंय कातळवाडी संघाकडून. संघाची धावसंख्या स्थिरावलेली 17. पुन्हा एकदा प्रतीक
आउट आहे.
आणि त्रिफला चित फलंदाज बाद.
प्ले. ए इझी.
चेंडू निर्धाव जातोय. 2 षटका अखेरीस. पहिला चेंडू, तिसरं षटक.
ए चालेल, पकड.
सुरेख असा फटका आणि 4 धावेसाठी संघाची वाढती धावसंख्या 21.
चालेल चालेल.
पुढील चेंडू आणि हातातून सुटलेला बॉल आणि पंचांचा नो बॉलचा इशारा. सामन्याचं तिसरं षटक. 11 बॉल 43 धावांची आवश्यकता फुणगूस संघाला.
शाबाश शाबाश.
जर हा सामना जिंकायचा असेल, प्रत्येक बॉल इम्पॉर्टंट आहे ते फुणगूस संघासाठी.
हा चालेल,
पुन्हा एकदा आणि चेंडू जातोय
बरोबर आहे.
1 धावेसाठी.
घंटी.
पुढील चेंडू.
शाबाश. हा.
सुरेख असा फटका, 4 धाव. संघाची वाढती धावसंख्या होते 27.
बरोबर आहे.
सुंदर फलंदाजी, सुंदर गोलंदाजी. पुन्हा एकदा चांगला चेंडू आणि चेंडू निर्धाव जातोय. पुढील चेंडू निशांत याचा आणि व्हाईट बॉल. अतिरिक्त धावसंख्या होते भर. धावसंख्या 28.
चालेल, शाबास संकेत.
28. पुढील चेंडू. सुंदर असा फटका आणि एक धावेसाठी जातो चेंडू आणि तिसऱ्या षटकाचा शेवटचा चेंडू निशांत.
सिंगल आहे, सिंगल आहे, चालेल. ए इझी, शाबाश.
सुरेख असा फटका, बट एक धावेसाठी चेंडू. संघाची धावसंख्या होते 30. 3 षटकाअखेरीस फुणगूस संघाची धावसंख्या होती 30 आणि एक डिक्लेअर, टोटल 2 धावा. सुरेख असा फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि ते थोडेसे मिसफिल्ड होते आणि 4 धाव्यासाठी ग्राउंड शॉट मारलेला. पुढील चेंडू आणि हा व्हाईट बॉल. अतिरिक्त धावसंख्या, अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर आणि संघाची वाढती धावसंख्या होते 37.
आउट आहे.
सुरेख अशी गोलंदाजी, खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते साई याच्याकडून आणि इथे फलंदाज बाद, त्रिफलाचीत. या सामन्यानंतर सुरेख अशी गोलंदाजी, खूप चांगली गोलंदाजी करतो तो साई आपल्या संघासाठी. या सामन्यानंतर दुसऱ्या फेरीचे सामने सुरू होतील. इथे एक धाव डिक्लेअर, धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 38 फुणगूस संघाची.